नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
बघा ना, आता साठ वर्ष माझे, ती चौथी पाचवी पिढी आहे.
काय साठ वर्षात काही बदल झाला पुण्यात?
काय बदल होणार आहे? हे खाऊ खालाडे इथं.
कोण आहेत?
बापट बापटाने वाटोळ गेलं ना कसब्याचं, दुसरं काय करणार आहे तू?
बापट चांगले मोठे नेते होते.
कुठला काय नेता होता काय राव, विकास केला का त्यांनी कधी?
नाही.
पाच वेळा पाच पाच वेळा आमदार झाला, एकदा खासदार झाला, वरती गेला, जरा काय राहिलं त्याचं? काय राहिलं आता? काय
पण देशामध्ये मोदीजींनी खूप विकास केला म्हणते.
काय नाही, काय नाही, काय केलं? ते सगळे चोर आहेत, हे सगळे चोर आहेत. हे जे त्याचे घरे हातोडे बितोडे घेऊन जातात घर फोडायला, बाकी काही नाही.
आता पुण्याची निवडणूक आहे तेरा मेला, तर काय वाटते इथे कोणाची हवा आहे?
हा मग काय नाही, भाऊ येणार आमचे धंगेकर.
कोणते भाऊ?
हा मग दुसरं कोण आहे?
धंगेकर भाऊची हवा.
चांगली कामं करतात.
हम्म.
कधी तुमच्या तुमच्या घरी कधी दिवाळी आली का?
हम्म.
आमच्या घरी दिवाळी आली.
अच्छा,
कधी कधी गुढीपाडव्याला गाठी आली का? आमच्याकडे आली.
म्हणजे धंगेकर भाऊ पाठवतात सगळं, दिवाळीचे फटाके, गाठ्या, होळीच्या.
मग सगळे सगळं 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 पाठवतात.
हा.
कुणाला विचारा, कुणाला कुणाला नाही मिळालं कसब्यामध्ये जोडे मारणार म्हणलं.
हम्म. हम्म.
आता रा- राम रामाच्या टायमाला सुद्धा त्यांनी दिवे दिले.
कोण? अच्छा, हा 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 बावीस तारखेला, बावीस मार्चला दिले.
मग हे कोण? मग दिवे वाटले दिवे.
हा, हा, हा. म्हणजे धंगेकरांच्या कामावर खुश आहे तुम्ही?
मग आम आमचा माणूस येतो धंगेकर, आहेच तसा माणूस.
हम्म. हम्म,
अहो अख्ख्या देशाचं काम, पुणे शहराचं काम करणारा माणूस येतो.
हम्म.
ते काय बोलायचं नाही.
कोण मग त्यांच्या टक्करमध्ये कोण आहे?
अहो कोण काय असं ना हो, त्यांच्याकडे काळजी, त्यांच्याकडे बघायचं नाही, आपल्या माणसाकडे फक्त बघायचं.
हम्म.
ते मोरे असो ना तो मोळ असो, त्यांच्याकडे नाही बघायचं. हे सगळे
ते वसंत तात्या मोरेचं पण काम तसंच आहे म्हणते धंगेकरांसारखं.
काय नाही, काय नाही, काय नाही, ते तिकडे येते, इकडे नाहीये.
कुठे कुठे?
कात्रजला. इकडे काय राहिलं कुठे?
अच्छा, कात्रजचं आहे.
कात्रजला आहे. हो, त्या त्या तिकडचा आहे कोंढवा, ठीक आहे, इकडचा नाहीये.
हम्म. हम्म.
इकडं कोण विचारतं त्याला? नाही विचारत कोण त्याला.
भाजपच्या पण उमेदवाराचं चांगली टक्कर देत आहे असं समजलं.
काय नाही, काय नाही, काय नाही, काही होत नाही. वन साइड मध्ये निवडून येणार, लक्षात ठेवा, पन्नास हजारांनी निवडून येणार आहे.
हम्म.
मतदान कमी जरी झालं ना तरी पन्नास हजारांनी भाऊ येतात ते.
हम्म.
आणि माझी गॅरंटी, पहिल्या ह्याच्यात ते लीड घेणार, शेवटपर्यंत लीड लीडमध्ये राहणार.
हम्म. हम्म. हम्म.
लिहून घ्या आपल्याकडनं. मी बी इथंच आहे.
तुम्ही पण प्रचार करत आहे का त्यांच्या बाजूला?
कोणी? मी त्यांचाच माणूस आहे, मी प्रचार प्रमुख आहे.
हा. तुम्ही त्यांचा आहे म्हणून त्यांची बाजू मांडणारच आहे, पण रिअल हा
नाही, तसं काही नाही, मी त्यांचा माणूसच आहे पहिल्यापासून.
मी तुम्हाला फक्त म्हणतो एक, तुम्ही दुकानदार आहे.
दुकानदार म्हणजे अहो, दुकानदारी बी बघायचं आणि त्यांच्याकडे बी बघायचं.
अरे वा, हा.
आम्ही दोन्ही कामं करतो, असं काही नाही.
मग त्यांच्यासाठी प्रचाराला फिरता का मग तुम्ही दुकान बंद केल्यावर?
कोण प्रचाराला फिरत नाही, कारण मग तब्येत बरी नाही, कर करू शकत नाही.
अच्छा, बरं बरं. पण दुकानावरून करता तुम्ही मग प्रचार फुला हारासाठी आले म्हणजे?
अहो लोकांना सांगतो की मग लोकांना मी सांगतो ना, मग सगळ्यांना भरपूर माझ्याकडे येणारे जाणारे रिक्षावाल्यांना सुद्धा मी सांगतो भाऊंकडे लक्ष द्या म्हणून.
तेच तेच किती येणार आहे लोकांना
आज सुद्धा आम्ही सकाळी रिक्षाने आलो.
आता मग आता तुम आता तुम्ही दादा दादा एक सांगा, धंगेकर साहेब जर इथून विजयी झाले तर काय अपेक्षा काय आहे तुमच्या इथल्या पुण्याच्या शहराच्या संदर्भात?
अहो, चेहरा मोहरा तेच बदलणार, दुसरं कोण आहे?
हे बीजेपी वाले कधी कामं करत नाही. आता माझ्या अख्खं काळाचे पांढरे झाले. मी आजतापर्यंत सगळ्या निवडणूक, मी मोरारजीभाई देसाईपासून निवडणुका बघतोय. मी मोरारजीभाई देसाईच्या पासून मी निवडणुका बघतोय. नोटाबंदी त्यांनी केल्यानंतर ह्यांनी केली. काय झालं त्या दोन हजार न- नोटा ग- गडप झाल्या. कुठे आहेत नोटा? लोकांच्या खात्यावर पाठवलं. काय केलं त्यांनी? काय काही केलं नाही, गळपण टाकले.
हम्म.
मी अहो, कसला विकास केला?
पण विकास तर मोदीजींनी भरपूर केला आहे असं.
मी के खीर घागरी बुड घागरी, तो डूब घागरी मगर आहे तो.
हम्म.
एका ह्याच्यामुळे माणसाला साफ करून टाकणार तो, लक्षात ठेवा. त्यां- त्यां- त्यांच्याकडे नादी लागायचं नाही.
दादा पण आले, या ना तुम्ही पण या, बोलूया.
नाही, बोलतो, बरोबर बोलतो हा.
नाही, ते बोलतात, ते पण बोलतात, पण तुम्ही पण बोला. तुम्ही कुठले आहे?
आम्ही इथलेच पुण्यातली.
पुण्यातले साहेब. मतदान कुठे आहे तुमचं?
पण ते आता नवीन मराठी शाळेत.
अच्छा, म्हणजे आता काय म्हणते, हवा कुणाची चालू आहे पुण्यामध्ये?
बाबा सध्या काय सांगता येत नाही कोणाचं बाबा, पण जास्त करून धंगेकर जोरात आहे, जोरात आहे.
नाही सांगताय. अच्छा, धंगेकर जोरात आहे जास्त. हम्म.
त्याचं काम चांगलं आहे.
म्हणजे
हे जिंदगीमध्ये मोदींनी कधी सभा घेतलेला आहे? पंतप्रधानांनी कधी सभा घेतलेल्या आहेत का कुठले?
हा हा हे बरोबर.
का आमच्या काँग्रेस काँग्रेसच्या कधी सभा झालेल्या आहेत का?
हो. नाही झाल्या. राहुल गांधीची सभा नाही झाल्या.
रा- राहुल गांधीचे नाही, पंतप्रधानाच्या कधी स- सभा झाल्या का मनमोहनच्या?
हम्म.
कधीच नाही. हे घाबरलेत.
अच्छा. हम्म.
डर गया तो घर गया, हा लक्षात ठेवा.
हो काका, थांबा ना, थांबा ना, थांबा ना, थांबा ना.
आम्ही खुल्लं बोलणारे माणसं
आम्हाला काय सांग,
नाही, दादा खुलं खुलं बोलतात.
आहे.
मला यांचं पटलंय, खुलं खुलं बोललं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर बोलतो, बरोबर बोलतो. आमची घेऊन येते, आमची घेऊनच येते.
हा?
त्यांना माहिती मी कोण आहे आणि
म्हणून आहेत काय? नाही, बरोबर
हा, बरोबर
काय आहे.
बोलणार बरोबर आहे.
बोलतो, बरोबर बोलतो तो.
आम्ही साहेबांची माणसं आहे. आम्ही सगळ्यांची तुतारी वाजवणार आहे.
राजकारणी होत.
कोण आहे? सगळ्यांच्या तुताऱ्या वाजवणार आहे. आणि ज्यांनी आमचं घड्याळ पडवणार त्यांचे काटे बी पाडणार आहे.
अरे उमर बरोबर, उद्धव साहेबांची पण सेना फोडली.
हा, ते ते कोण आहे काल बघितलं ना? सभा सभा ऐकली का काल? सभा ऐकली का काल ठाण्याची? काय बोलली ती?
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.